कर्मचारी सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आचारसंहिता शिथिल करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची ही बातमी बघा मित्रांनो, जळगाववरून येणारी ही अत्यंत महत्त्वाची बातमी. सध्या स्थितीत जिल्ह्यासह राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता 4 जून रोजीपर्यंत लागू राहणार आहे. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात सार्वत्रिक निवडणूक मतदान पार पडले असून जिल्ह्यातील प्रशासकीय नोकर भरती तसेच कर्मचारी बदल्यासंदर्भात आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे केली आहे. जिल्ह्यातील सुमारे 66 ते 80 जागांसाठी तलाठी कर्मचारी परीक्षा लोकसभा निवडणूक कार्यक्रम लागू होण्यापूर्वीच घेण्यात आली आहे. पण त्याचवेळी 16 मार्च रोजी आचारसंहिता लागू असल्याने तलाठी पदासाठी परीक्षा घेण्यात आलेल्या युवकांना नियुक्तीपत्रे देण्यात आली नाहीत. तसेच महसूल व अन्न विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या सर्वसाधारणपणे मे महिन्यात मान्सूनपूर्व केल्या जातात. आचारसंहिता असल्याने त्या देखील रखडल्या आहेत. तलाठी नियुक्त्या तसेच कर्मचारी बदल्यांसाठी आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघा मित्रांनो, आचारसंहितेचा फटका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तसेच बदल्या व इतर प्रलंबित मागण्यासाठी बसलेला आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, लवकरच आचारसंहिता शिथिल करून कर्मचाऱ्यांच्या ह्या प्रलंबित मागण्या लवकरात लवकर मार्गी लागतील.